नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज बनवूया एक स्पेशल रेसिपी. छान अशी आपण मटकी भिजायला घातली होती. त्यानंतर ना त्याला मोड पण आणले पाण्यातून काढून आणि आता आपण त्याला परत एकदा छान पद्धतीने वॉश करून घेतो आहोत. मटकी आदल्या दिवशी रात्री भिजवली होती. नेक्स्ट डेला तिला काढून मोड आणलेत व्यवस्थित आणि आता करताना पुन्हा एकदा तिला आपण धुवून घेतले. तुम्ही बघू शकतात किती छान मोड आलेले आहेत मटकीला. तर आता एक आपण भांडं ठेवूयात गॅसवर आणि त्याच्यामध्ये आपण ही मटकी शिजण्यासाठी ठेवूयात. तर आज आपण बनवणार आहोत या ठिकाणी मिसळ. पण आता मिसळचा मी ऑलरेडी शॉर्ट टाकला तर तुम्ही बघितलाच असेल. आज थोडी डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे. आता ह्या पातेल्यामध्ये मस्तपैकी आता मटकी वॉश केलेली टाकलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी, हळद हे सगळं टाकून ह्या भांड्यामध्ये मटकीला आपण काय करूयात, थोडंसं उकळून घेऊयात. मटकी उकळण्यासाठी शक्यतो मी कुकरचा वापर टाळलेला आहे या ठिकाणी. मातीच्या भांड्यात केलेल्याची चव तर वेगळी लागतेच. इव्हन if it is जर मातीचं भांडं तुमच्याकडे नसेल तर त्या केसमध्ये तुम्ही पातेल्यात वगैरे झाकण ठेवून उकडली तर त्याचाही खूप छान टेस्ट देतं कारण कुकरपेक्षा. तर चला आता मटकी टाकून झालेली आहे. ह्यामध्ये आता आता पाणी ॲड करूयात. आता पाणी ॲड करून झाल्यानंतर ना त्यामध्ये भरपूर सारी हळद टाकलेली आहे मी. आता हळदीने काय होतं ना, हळद मिठाने त्याला छान चव येते. तर एवढी पूर्ण मटकी मी यूज नाही करणार आहे याच्यामध्ये आपल्या मिसळमध्ये. पण ही हळद, मीठ आणि तेल टाकलेली उकडलेली जी मटकी आहे ना, ती खायला सुद्धा खूप छान लागते. लहानपणीची बालवाडीची शाळेची आठवण येते, त्याच्यामध्ये अशा घुगऱ्या मिळायच्या बघा खायला. कोणाकोणाला आठवतं की हरभरे, वाटाणे वगैरे या पद्धतीने उकळून आपल्याला खायला दिले जात होते. चला तर मग आता ह्याला छान पद्धतीने मिक्स करूयात, झाकण ठेवूयात आणि पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. आता जोपर्यंत आपली मटकी या ठिकाणी उकडतीये तर आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. आता हे सगळं मी घेतलेलं आहे खडे मसाले वगैरे, तर त्याच्यामध्ये मी बनवणार आहे मिसळचा मसाला. मिसळच्या मसाल्यासाठी सेपरेट व्हिडिओ आपल्याला पडेल, कारण बऱ्याच लोकांकडे आयता मिसळचा मसाला असतो, तर तुम्ही तो सुद्धा यूज करू शकता. आता मिसळ मसाला, त्या व्यतिरिक्त तमालपत्र, अद्रक, लसूण, खोबरं, कांदी ही गोष्ट तुम्ही वापरणार आहात. आणि या व्यतिरिक्त थोडंसं लाल तिखट, धना पावडर, हळद, मीठ, घरचा काळा मसाला, थोडासा गरम मसाला हे वापरू शकता. आणि हे जे खडे मसाले मी जे घेतलेले आहेत त्यापासून आपण बनवणार आहोत मिसळचा मसाला. तर हा मसाल्यासाठी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ मी टाकेल, अदरवाईज तुम्ही तुमच्याकडे असेल तर रेडी पॅकेट मसाल्याचा यूज करू शकता. आता मिसळ बनवताना तुम्हाला मिसळ मसाला तर वापरायचाच आहे, त्या व्यतिरिक्त घरचा काळा मसाला थोडासा, धनापूड, त्यानंतर हळद, मीठ, लाल तिखट, थोडासा गोडा मसाला ह्या गोष्टीसुद्धा काय करायच्या आहेत, वापरायच्या आहेत. पण जर तुम्हाला हे सगळं नसेल यूज करायचं, जास्त स्पायसी मिसळ नको असेल तर फक्त मिसळ पावडर आणि त्यानंतर तुम्ही लाल तिखट मीठ यूज करू शकता.
चला तर आता मिसळसाठी लागणारं साहित्य आपण घेतलंय आलं, लसूण, तमालपत्र, खोबरं आणि कांदे. या व्यतिरिक्त आपण कोथिंबीर यूज करणार आहोत. बस इतक्याच वस्तू आपल्याला मिसळ बनवण्यासाठी लागणार आहे आणि एक मिसळ मसाल्याचं पॅकेट, लाल तिखट आणि मीठ. एवढ्या थोड्याशा सामानामध्ये तुम्ही घरच्या घरी एकदम हॉटेलसारखी मिसळ बनवू शकता. आता मसाल्याचा व्हिडिओ यातनं टाकण्याचं कारण एवढंच की व्हिडिओ फार लेंदी होईल, त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ टाकेल. चला तर आपली जी मटकी आहे ती मस्तपैकी बॉईल झालेली आहे. तुम्ही बघू शकत असताल मस्त येलो कलर आलेला आहे मटकीला. तर आता आपण यानंतर पुढची प्रोसेस करूयात. हा आहे मिसळचा मसाला जो मी घरी रेडी केलेला आहे. तुम्ही मसाला झटपट बाहेरून आणू शकतात, पण घरी जर केला तर त्याची चव फार छान लागते. असं माझं सांगणं आहे की घरी जर मसाला बनवला तर मिसळ हॉटेलपेक्षाही छान होईल, कारण ताज्या मसाल्याची मिसळ खूप मस्त लागते. चला तर आता मिसळ बनवायला सुरुवात करूयात. यासाठी मी 2 मोठे कांदे घेतले होते, ते छान पद्धतीने कट केले आणि हा कांदा आपण थोडासा फ्राय करणार आहोत आणि त्यानंतर यूज करणार आहोत. तर पटापट आता कांदा आपण सोलून घेऊयात. एकदा का कांदा आपला सोलून झाला की त्यानंतर आपल्याला बाकीच्या पण प्रोसेस करायच्या आहेत. आता कांदा चिरताना तुम्ही एक बघत असाल माझी ट्रिक की मी उभा न कापताना आडवा कापते, त्यामुळं काय होतं की तो एकदम छान पातळ पण कापला जातो आणि झटकीपट तो सुटाही होतो. हे बघा या पद्धतीने. चला तर आता कांदा कट करून झालेला आहे. तर पॅनमध्ये थोडंसं ऑइल घेतलं, ते ऑइल गरम होऊ दिलं. ऑइल गरम झाल्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा त्यात थोडंसं मी सुकं खोबरं जे होतं ते व्यवस्थित मी परतून घेतलं. आता सुकंच खोबरं का घ्यायचं, ओलं खोबरंही वापरलं तरी काही हरकत नाही, पण सुका खोबऱ्याने मिसळ छान होते आणि ओलं खोबरं असेल तर ते थोडीशी गोड लागते किंवा मग ते वर तरंगतं ते जे वाटण आपण तयार करतो, त्यामुळे शक्यतो सुकं खोबरं वापरावं. आता हे जे तेल उरलेलं आहे याच तेलामध्ये आपण काय करूयात, आलं, लसूण आपल्याकडे जे आपण मसाल्यासाठी काढलेल्या गोष्टी होत्या त्या छान अशा परतून घेऊयात. आता आलं लसूण छान असं थोडंसं रेड झालं की त्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये बाकीची गोष्टी ॲड करूयात. तोपर्यंत या साईडला आपण जे खोबरं तळलं होतं ते थोडंसं वाटून घेऊयात. आता मी पूर्ण पण नाही वाटत आहे, भरभरीत वाटते, कारण बाकी सगळ्या गोष्टी आपण याच्यातच ॲड करणार आहोत. पण कसं होतं ना की खोबऱ्याने सगळ्या गोष्टी सोबत एकत्र करायला गेलं तर त्या केसमध्ये लवकर खोबरं बारीक होत नाही, त्यामुळे ते कोरडंच वाटून घ्यायचं. आता खोबरं वाटून झालेलं आहे, आलं लसूण आपलं परतून झालेलं आहे. या केसमध्ये आता मी त्याच्यात टाकलेला आहे कांदा. कांदा पण थोडासा लाल करून घेते आहे, खूप जास्त काळा करायचा नाहीये, थोडासा रेड किंवा ब्राऊन कलरमध्ये कांद्याला पण फ्राय करते. आणि हे सगळं मिक्सचर आपण पुन्हा खोबरं ज्या मिक्सर जारमध्ये टाकलं होतं त्यातच टाकून एकत्रच वाटून घेणार आहोत. आता छान पद्धतीने हे मिक्सचर आपण काय करूयात, परतून घेऊयात आणि खोबऱ्यासोबत वाटून घेऊयात.
कांद्याचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. पाहिजे असेल तर चिमूटभर मीठ घालू शकतात, कांदा लवकर कलर बदलतो. चला तर आता आपलं हे सगळं झालेलं आहे. ऑलरेडी मी साईडला दुसरा पॉट पण ठेवलेला आहे मिसळ बनवण्यासाठी. आज मिसळ कम्प्लिटली मातीच्या भांड्यातच होणार आहे, कारण मातीच्या भांड्यात टाईम असला की बनवतो आम्ही आणि ते खायला खूप छान लागतं, वेगळी टेस्ट येते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते I know, पण खरंच त्याची टेस्ट खूप छान येते. कधी तुम्ही ट्राय करून बघा. त्यामुळे जेव्हा आम्हाला वेळ असेल त्यावेळेस आम्ही मातीची भांडी प्रेफर करतो. चला आता तोपर्यंत या ठिकाणी आपलं फ्राय करून झालेलं आहे. तुम्हाला जवळून मी दाखवते. तर यामध्ये कांद्याने कलर बदललेला आहे, थोडासा ब्राउनिश झालेला आहे. हे आपलं जे अगोदरचं खोबरं होतं आपण वाटलेलं, आता यामध्येच आपण हे सगळं जे मिक्सचर आता तव्यात परतलंय ते ॲड करूयात मस्तपैकी आणि त्यानंतर ना सगळं एकत्रित वाटून घेऊयात. तेच मी तुम्हाला अगोदर सुरुवातीला सांगितलं की मिसळ बनवण्याची प्रोसेस अगदी सोपी आहे, झटकीपट आहे. मटकी उकळली आणि एवढं वाटण रेडी झालं आणि तुमच्याकडे जर रेडी मिसळचा मसाला असला करून ठेवलेला तर काहीही वेळ लागत नाही, एकदम झटकीपट मिसळ होतेच. आणि यामध्ये आता थोडं लास्टला आपण कोथिंबीर मी ॲड करते. थोडी कोथिंबीर वरूनही आपल्याला पेरायची आहे, पण वाटणासुद्धा मी घातली. आता चला हे सगळं वाटण छान मस्तपैकी बारीक करून घेऊयात. हे बघा या पद्धतीने खूप जास्त पातळही नाही केलेलं आहे मी आणि खूप घट्टही नाही आहे. ऑलरेडी कांद्यामुळे ते थोडंसं ऑइली झालं आहे. जर तुमचं नसेल झालं तर थोडंसं तुम्ही पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता. चला आता हंडी आपण पाण्याखालून काढून ठेवलेली आहे. आता ह्या हंडीतलं थोडंसं पाणी झिरपल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय करूयात, ऑइल टाकूयात. मस्तपैकी भरपूर ऑइल टाकायचं. नेहमी मी म्हणत असते ऑइलचं प्रमाण कमी असावं, पण मिसळसारखा चमचमीत पदार्थ खात असताना खूप सारं ऑइल त्याच्यामध्ये ॲड करायचं, कारण तर्री किंवा कट त्याला आलाच पाहिजे. आता आपलं जोपर्यंत तेल गरम होत आहे तोपर्यंत थोडीशी वाट बघायची. एकदा का तेल गरम झालं त्यानंतर मग त्याच्यामध्ये तमालपत्र टाकायचे. टाकताना थोडंसं मी ते तमालपत्र तोडून टाकते, जेणेकरून त्याचा वास पण छान येईल आणि फ्लेवर सगळीकडे पसरेल. आता जोपर्यंत आपले तमालपत्र तेलामध्ये त्यांचा फ्लेवर सोडतायत तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस बघूयात. आत्ताच तुम्ही बघितलं की आपण वाटण काढलेलं आहे. आता तेच वाटण आपण या ठिकाणी यूज करणार आहोत. आता हे वाटण आपल्याला ह्या तेलात सगळं ॲड करायचं आहे आणि छान मस्त तेल सुटूस तोपर्यंत त्याला काय करायचं आहे, आपल्याला परतायचं आहे. चला तर आता सगळं वाटण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. एकदा का वाटण सगळं त्याच्यामध्ये गेलं त्यानंतर मस्त मिक्सर जारमध्ये पण पाणी टाकून थोडंसं हिसळून ठेवायचा, कारण ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत ते मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं आपण हे मिक्सर जारमधलं वाटणाचंच पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्या पाण्यात त्याला छान परतू द्यायचं, जेणेकरून त्याला तर्री वगैरे येईल छान. एकदा का तुमचं हे वाटण छान पद्धतीने मिक्स केलं किंवा त्याला तेल सुटायला लागलं, हे बघा कसं मस्त वाटणाने तेल सोडलंय, तर हे सगळे मसाले यामध्ये टाकायचे. मी अगोदरच सांगितले काय काय होतं. धना पावडर होतं, त्याच्यामध्ये थोडा गोडा मसाला होता, घरचं काळं मीठ, घरचा काळा मसाला सॉरी, त्यानंतर हळद, मीठ या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. तर हे एकत्रच काढून ठेवलेलं असलं की टाकायला बरं पडतं. त्यानंतर हा चाललेला आहे माझा घरगुती मिसळचा मसाला. मी नेहमी मिसळ करताना घरीच मसाला बनवते. ताज्या मसाल्याचा वास बाहेरच्या मसाल्यापेक्षा खूप छान येतो, टेस्ट छान लागते. एमर्जन्सीमध्ये तुम्ही बाहेरचा मिसळ मसालासुद्धा यूज करू शकता. एक मोठा चमचा भरून मी मिसळचा मसाला त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता याला छान पद्धतीने मिक्स होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत याला छान तेल सुटतंय तोपर्यंत तेल सुटू द्यायचं आहे. आणि काय होतं की जर तुम्ही खूप घाई केली तर त्याला कट वगैरे येत नाही. मग आता बघा मी थोडंसं पाणी ॲड केलं मिक्सर जारमधलं वाटणाचंच, त्याच्यात त्याला मी मसाल्याला परतू देते जेणेकरून तो मसाला खालीही लागणार नाही आणि छान त्याला असं तेल सुटेल. आता एकदा का त्याच्यात पाणी टाकलं, हलवलं की पुन्हा मी त्याच्यावर झाकण ठेवून देते जेणेकरून अजून छान त्याला काय होईल, ऑइल सुटेल. हे बघा या पद्धतीने आता छान ऑइल सुटलेलं आहे ऑलरेडी. आता याच्यामध्ये आपण काय करूयात, मटकी वगैरे ॲड करूयात. मला हवी होती तेवढी मटकी मी साईडला काढून घेतली. त्यानंतर ना आता मला मिसळसाठी टाकायची ती मटकी मी त्याच्यामध्ये ॲड करते ऑलरेडी. मटकी ॲड करून झाल्यानंतर ना थोडासा ते मटकीचा जो स्टॉक होता किंवा ते पाणी होतं आपण मटकी उकळलेलं ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, पण थोड्या प्रमाणामध्ये. आता मी जास्त वरचं पाणी टाकलेलं नाही आहे. अगोदर याच पाण्यामध्ये आपण काय करूयात, त्या मसाल्याला छान एकजीव होऊ देऊयात, एक उकळी येऊ देऊयात आणि त्यानंतर ना तुम्हाला किती रस्सा हवा आहे, कट हवा आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आता काही लोकं काय करतात की मटकी वेगळी ठेवतात आणि फक्त कट रस्सा वेगळा तयार करून घेतात. पण शक्यतो तसं न करता काही मटकी रशातच टाकावी जेणेकरून त्याचा अर्क त्याच्यात उतरतो आणि मिसळ फार छान लागते. आणि तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडीशी मटकी साईडला वेगळी काढून ठेवू शकता, पण वाटणामध्ये मटकी टाकायचीच मिसळ करताना जेणेकरून चव छान येते. आता साईडला बघा मी मटकीच्याच भांड्यात थोडं पाणी गरम केलं होतं. ते गरम केलेलं पाणी आता मी ह्याच्यात ॲड केले आहे. त्याने आता छान मस्त असा त्याला कट किंवा तरी येणार आहे जेणेकरून आपली मिसळ खूप जास्त टेस्टी आपल्याला लागणार आहे. आता मिसळ उकळते तोपर्यंत आपण मिसळसोबत खाण्यासाठी कांदा वगैरे काढूया. तुम्ही बघू शकत असाल थोडीशी मटकी मी काढून ठेवली होती मिसळमध्ये वरून आपल्याला घेण्यासाठी. आता कांदा मी पटकन टाकते आहे या भांड्यामध्ये, ज्याच्यात आपण फास्ट एकदम बारीक असं ग्राइंड केलं जातं, हँड ग्राइंडर आहे ते. त्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. त्यानंतर ना आता लिंबू, मिसळ म्हटल्यानंतर ना लिंबाला कसं विसरून चालेल, लिंबू वगैरे सगळं चिरून ठेवलं, अगोदरचं सगळं प्रिपरेशन केलेलं आहे. आता मस्तपैकी आपण काय करूयात, छान असा कांदा आणि कोथिंबीर रेडी करूया. आपल्याला मिसळसोबत कांदा आणि कोथिंबीर तर लागणारच आहे. आता ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता प्लेटिंगसाठी तर घ्यायचंच आहे आपल्याला. बघूयात एकदा मटकीला उकळी कशी फुटली आहे किंवा तर्री कशी आलेली आहे ती चेक करूया. हे बघा मटकीला छान अशी तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकत असाल. तुम्हाला याहीपेक्षा जास्त हवी असेल तर थोडं लाल तिखट वाढवू शकता तुम्ही, जेणेकरून तर्रीला अजून चांगला कलर येईल किंवा कट तुम्हाला अजून चांगला मिळेल. पण एवढं सफिशियंट आहे, खूप जास्त तिखटही करायचं नाही आहे. तर आता फक्त मटकी खायची नव्हती, तर आज जी मटकी खायची होती ती तंदुरी मटकी खायची होती. त्यामुळे मग एक छोटासा मटका घेतला पटकन, त्याच्यात थोडीशी आपण बॉईल केलेली मटकी टाकली. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे फरसाण, आता फरसाण गेल्यानंतर ना त्याच्यामध्ये आता वरून कांदा, त्यानंतर कोथिंबीर हे जे आपण बारीक करून ठेवलं होतं ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण ऑलरेडी जी मटकी काढून ठेवली होती तिचा अजून एक थोडासा थर मी त्याच्यात टाकलेला आहे. आता तुम्ही बघा की मी ह्याच मटकीला थोडासा दम देणार आहे, कारण पाणी टाकलं तर ते खूप सॉगी होईल. तर मी मटकीमधली फक्त तिखट मटकी काढून ह्याच्यामध्ये थोडीशी टाकली आता मस्तपैकी गरम गरम या हंडीमध्ये. आणि आता याला आपण दम देऊयात. एका वाटीत थोडासा गरम कोळसा घेतला आहे, आता त्याच्यावर मस्त अशी तुपाची धार सोडूयात आणि छान असं त्याला आपण काय करूयात, दम देऊयात. आणि दम देऊन झाल्यानंतर ना याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, कट ॲड करणार आहोत. अगोदर कट ॲड केला तर ती फार अशी जी मिसळ आहे ती सॉगी होईल, त्यामुळे आधी रस्सा टाकायचा नाही आहे. छान असा त्या मटकीला आपण दम बसू द्यायचा आहे आणि ह्याने काय होतं ना की खूप छान फ्लेवर येतो, खरंच टेस्ट एनहान्स होते तुमच्या कुठल्याही पदार्थाची दम दिल्यामुळं. मस्त असा कडकडीत दम आपल्या मटकीला किंवा आपल्या मिसळला बसलेला आहे. आता आपण काय करूया की ही वाटी काढून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण आपला जो मिसळचा रेडी कट आहे तो ॲड करूयात आणि लगेचच खाण्यासाठी घेऊयात, कारण मिसळ कशी खूप जास्त भिजलेली चांगली वाटत नाही, ती गरम गरमच आणि लगेचच खाल्ली पाहिजे. चला तर आता याच्यामध्ये आपण काय करूयात, आपण तयार केलेला मटकीचा मस्त कट ॲड करूयात आणि झाली आपली तंदुरी मटकी रेडी, घरच्या घरी एकदम. तंदुरी मिसळ खाण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाहीये मंडळी, तुम्ही झटकीपट घरीच रेडी करू शकता. आता एक आपली ही जी तंदुरी मिसळ होती ती एकदा थोडीशी रेडी केली, जेवढी हवी होती तेवढी, खूप जास्त एकदाच रेडी केली नाही, कारण पुन्हा ती काय होईल की लूज पडू शकते, यासाठी लागेल तशीच करणार होते मी. तर दोन माणसांसाठी लागेल एवढी मी रेडी करून ठेवली. कट नंतर पुन्हा आपल्याला या भांड्यातून घेताच येऊ शकतो. चला तर आता हे सगळं रेडी झालेलं आहे, प्लेटिंगसाठी घेऊया. मस्तपैकी मातीचं ताट लावलेलं आहे, त्याच्यामध्ये आता एक वाटी ठेवलेली आहे खूप मोठी, त्याच्यामध्ये आता चाललेला आहे लिंबू, लिंबू नंतर ना त्याच्यामध्ये जाईल आपण मिक्स केलेला कांदा, कोथिंबीर, कारण मटकी किंवा मग तुम्ही मिसळ खाणार असाल तर कांदा आणि लिंबू, कोथिंबीर ह्या गोष्टी नसेल तर ती चव देत नाही. आता त्याच्यामध्ये गेलेला आहे प्लेटमध्ये दही, त्यानंतर उकडलेली मटकी ज्याला एक्स्ट्रा हवी आहे त्याच्यासाठी. त्यानंतर आता ह्याच्यात ठेवूयात फरसाण. फरसाण झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये वेळ येते आहे मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आपले पाव आणि मिसळ. तुम्ही बघू शकत असाल मिसळ किती मस्तपैकी दिसते ताटामध्ये, खूप छान झालेली आहे. आता त्याच्यावर मस्तपैकी कट टाकूयात. कट तुम्हाला लागेल तसाच तुम्ही सोसवेल तसा घेऊ शकता. छान अफलातून मिसळ झालेली, एकदम टेस्टी झाली होती मंडळी. बाहेरची मिसळ तुम्ही कुठल्याही ब्रँडची खाण्यापेक्षा ही घरी एकदा बनवून बघा, एक नंबर मिसळ लागते, जशी बाहेर आहे तशीच लागते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटेल एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.